2-2.5 ते 3 किलोमीटरवरनं सगळे शॉप सोडून लोक इकडे येतात सकाळी सकाळी नाश्ता करायला. Hello friends, welcome back to our channel. आणि मी आत्ता आलो आहे कर्जतमध्ये आणि कर्जतमध्ये Aloo Paratha ट्राय करायला. एक निवांत जागा आहे, अतिशय निवांत आहे, म्हणजे इथे जास्त क्राऊड नाही, काय नाही. बेस्ट Aloo Paratha मिळतो आणि तो आपण ट्राय करणार आहोत. पाठीमागे तुम्ही बघू शकता अन्नपूर्ण पराठा सेंटर, आंटीचं एक छोटंसं शॉप आहे. 40 रुपीजमध्ये बेस्ट Aloo Paratha इथे मिळतो. चिकन पराठासुद्धा मिळतो आणि अंडा पराठा मिळतो 40 रुपीजमध्येच. सो तुम्हाला दाखवतो काय बेस्ट असणार आहे. So this is the one of the best aloo parathas in the city Karjat. You can see 40 रुपीजमध्ये एक परोठाचे जवळजवळ 4 पीस आहेत आणि खूप लार्ज साईज आहेत. त्यासोबत दही पण आलेलं आहे आणि ही कोथिंबीरची चटणी आहे, कोथिंबीर पुदिना mix. So value for money thing. एका परोठ्यामध्येच काम फिट होऊन जाईल 40 रुपीजमध्ये. आणि क्वालिटी भाई, आतमधली स्टफिंग बघू शकता तुम्ही, वाफा येतात गरम गरम एकदम. 40 रुपीजमध्ये आम्हाला एकदम बेस्ट वाटला आणि टेस्ट आपण ट्राय करूया. का गरम आहे की आपल्याला ट्राय करायला सुद्धा आओ हाताला चटके लागतात, एवढा गरम आहे. चटणीमध्ये डीप करू आपण. Awesome awesome. This is the best homemade thing. मी भरपूर ठिकाणी Aloo Paratha ट्राय केलेत, जवळजवळ 80 ते 90 रुपये किंमत असते. पुण्यामध्ये पण मी बघितलं आहे 80-90, पुणा असू दे मुंबई असू दे, 80 ते 90 रुपये Aloo Paratha, 70 रुपयाच्या खाली तर कुठे मिळतच नाही. आणि हा 40 रुपीजमध्ये मला तरी वाटतं की सगळ्यात बेस्ट Aloo Paratha आणि तो पण एकदम होमली. म्हणजे आंटी नाही का स्वतः, इथे बरेचसे स्टुडंट्स येतात, त्यांना आंटी प्रेमाने एकदम हा Aloo Paratha बनवून देते. फक्त 40 रुपये चार्ज करते त्यांच्याकडनं. असे लोक फार कमी असतात या दुनियेमध्ये. आणि या त्यापैकीच एक आंटी आहेत, त्यांना कॅमेरासमोर यायचं नाही आहे. असतात काही लोक, त्यांना नको असतं रिकग्निशन वगैरे, त्या टाईपच. बट 40 रुपीजमध्ये तुम्हाला हा Aloo Paratha कसा वाटला ते नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आणि कर्जतमध्ये दहिवली इंदिरानगर, म्हणजे तुम्ही श्रीरामपुलावरनं राईट मारलात आणि कोंदिवड्याकडे जाणारा जो रस्ता आहे तिकडेच थोड्याच अंतरावरती कर्जत दहिवलीमध्ये मिस्ट बिल्डिंग आहे आणि त्या मिस्ट बिल्डिंगपासून राईट मारून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती हा पराठा सेंटर आहे. लिटरली कर्जतच्या बाजारामधनं, मार्केटमधनं, म्हणजे जवळजवळ 2-2.5 ते 3 किलोमीटरवरनं सगळे शॉप सोडून लोक इकडे येतात सकाळी सकाळी नाश्ता करायला. कारण की बॉस क्वालिटी, जर का तुम्ही क्वालिटी प्रोव्हाइड केली तर 100% तुम्हाला लोक शोधत शोधत येणार. आणि तसंच हे शॉप आहे, तुम्ही पण या इथे चिकन परोठा आणि अंडा परोठा इकडचा नक्की ट्राय करा. असे अजून एक कस्टमर आलेला आहे. असे दुरून दुरून कस्टमर येतात, एकदम निवांत जागा आहे, पण फिक्स कस्टमर्स आहेत रेग्युलरवाले, ते त्यांच्या वेळेनुसार इकडे येतात आणि ते फक्त पराठाच मिळतात, 3 पराठाच मिळतात, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही मिळत. पण व्हॅल्यू फॉर मनी 101%. कर्जतमध्ये जर का असाल आणि तुम्हाला काहीतरी बेस्ट होममेड खायचं असेल, पराठा म्हणजे ते एकदम हेल्दीच, असं काहीतरी खायचं असेल तुम्हाला तर हा परोठा नक्की ट्राय करा. आणि जे परोठा खाल्ला बट शूट करायला कोणी नव्हतं, त्यामुळे प्रॉपर शूट करता नाही आलेलं आहे, त्याबद्दल सॉरी. बट या इकडे तुम्ही पण आणि हा परोठा एकदा नक्की ट्राय करा. मार्केटपासून थोडंसं लांब आहे, पण मार्केटपेक्षा बेस्ट आहे एवढं 100%. कारण की मार्केटमध्ये एवढ्या स्वस्तामध्ये 40 रुपीजमध्ये तुम्हाला एवढा हायजिनिक, त्यासोबत दही आणि प्रॉपर चटणी आणि गरमागरम परोठा नक्कीच कुठे मिळणार नाही. तर तुम्ही जर का परोठा लवर असाल तर कर्जतमध्ये या प्लेसला नक्की व्हिजिट करा. पाठीमागे तुम्ही बघू शकता अन्नपूर्णा पराठा कॉर्नर. आणि सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. Bye bye, take care.